नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे कारले फ्राय. कारलं म्हटलं की सर्वजणच नाक मुरडतात, पण या पद्धतीने जर तुम्ही कारले फ्राय केले तर न आवडणारेही अगदी आवडीने खातील, 100% गॅरंटी आहे. त्याचबरोबर अगदी कुरकुरीत असे हे कारले फ्राय बनले जाते. रेसिपी संपूर्ण टिपसह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कारली घेतलेली आहेत. कारली ही अशी छान अशी काळसर रंगाची असलेली घ्यायची. आता आपण ही कारली कट करून घेऊया. त्यासाठी अगोदर आपण हा डेटाचा जो भाग आहे तो काढून बाजूला काढूया आणि नंतर आपण फ्राय करण्यासाठी कारले कट करून घेऊया. तर मी इथे अशी गोल अशी कारले फ्राय करण्यासाठी कारलं कट केलेलं आहे. तुम्हाला जर गोलमध्ये जर कट करायचं नसेल तर तुम्ही याचे अगदी लांब लांब असे चिप्ससारखे कटही करू शकता. तर या पद्धतीनेच आपल्याला इथे संपूर्ण कारलं कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व कारलं कट करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामधील जे बिया आहेत ती संपूर्ण काढून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये स्वच्छ करून हे कारलं ठेवून द्यायचं आहे. सर्व कारलं व्यवस्थित साफ करून मी इथे घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण 1-2 चमचे मीठ घालणार आहोत. तुमच्याकडे जेवढं कारलं असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे मिठाचा वापर करा. मीठ घातल्यानंतर आता हे सर्व व्यवस्थित असं हलवून घ्या, म्हणजे जेणेकरून सर्व कारल्याला इथे मीठ व्यवस्थित असं लागलं जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 तासासाठी असंच हे बाजूला ठेवून द्या. मी हे सकाळी बनवलं त्यामुळे मी हे रात्रीच कट करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आपलं कारलं जे जास्त कडू बनत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता कारल्याला मिठाचं छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता हे कारलं 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि मी इथे एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले कारल्याला व्यवस्थित लागले जातील असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून पुन्हा एकदा हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. इकडे गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये हे कारले असे व्यवस्थित सोडून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे कारले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एका बाजूने खरपूस असे हे कारले फ्राय झाले की नंतर आपल्याला परतून घेऊन दोन्ही बाजूने छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण हे फ्राय झालेले कारले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने आता इतरही कारले आपण फ्राय करून घेणार आहोत. अशाच छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सेम पद्धतीने संपूर्ण कारले फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी हे कुरकुरीत असे कारले फ्राय बनले गेलेले आहेत. जेवणाची चव वाढवण्यासाठी हा उत्तम पदार्थ आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी तुम्हाला ही रेसिपी वाटली हे कमेंट करते नक्की सांगा. धन्यवाद.